पावसाळा सुरू होऊन दोन महिने होत आले तरी अंबरनाथ पूर्व व पश्चिम भागातील नागरिक अजूनही तीव्र पाणी टंचाईला सामोरे जात आहेत. सतत कमी दाबाने आणि अपुरा पाणीपुरवठा यामुळे फुलेनगर, जावसईनगर, महेंद्रनगर यांसारख्या भागांमध्ये नागरिक त्रस्त झाले असून संतप्त नागरिकांनी मोर्चे व आंदोलनाचा इशारा दिलाय. फुलेनगरमध्ये केवळ तीन इंचाची जलवाहिनी फक्त पंचेचाळीस मिनिटांसाठी सुरू केली जाते, तर आठ इंचाची लाईन केवळ एक तासासाठीच कार्यान्वित होते. विशेष म्हणजे हा पाणीपुरवठा देखील तीन दिवसाआड केला जातो, म्हणजेच महिन्यातील केवळ बारा दिवसच पाणी मिळतं आणि त्यातही अनेक वेळा दोन ते तीन दिवस पाणीपुरवठा बंद राहतो. या भागातील पाण्याचा स्रोत सध्या केवळ पाच मीटर उंचीच्या पाण्याच्या टाकीपुरता मर्यादित आहे. त्यामुळे वसाहतीच्या वरच्या मजल्यावरील घरांना पाणी मिळणे कठीण झालंय. संपूर्ण परिसरातील इमारतींनाही नियमित आणि समाधानकारक पाणी मिळत नाहीये. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या तक्रारींना वाचा फोडण्यासाठी भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील व कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ पश्चिम मंडळ अध्यक्ष लक्ष्मण पंत, उपाध्यक्ष शिवशंकर रेड्डी आणि नागरिकांनी शुक्रवारी जलप्राधिकरण कार्यालयात बैठक घेतली. बैठकीदरम्यान अधिकारी मात्र पुन्हा एकदा चालढकल करताना दिसले. त्यांनी पाणीपुरवठा खंडित होण्यामागचं कारण वीज नसणे असल्याचं सांगितलं. मात्र वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
सिर्फ कमला का नगर तक एक दिन छोड़ के एक दिन आ, आता है बराबर, बैरेज जाने के बाद भी, और फुले नगर और जौसे को आपको स्किप करता है, दो दिन का गैप लेता है, ये गलत है. आप लोग ये दो वार्ड को छोड़ के बराबर एक दिन छोड़ के एक दिन देता है.
नारायण नारायण नगरची टाकी तुम्ही बोलताय ना,
त्यांना पण दोन दिवसांनी पाणी आहे. नारायण नगरची टाकी रोज भरती मॅडम, ऐका माझं.
कोण येतोय का इकडे?
पाणी रोज-
मी मला सांगा, वालेकरच्या वॉर्डमधून कोण येतोय का? खेड सेक्शनच्या वॉर्डमधून कोण येतोय का?
सगळे येतात, सगळे.
आपल्या अंबरनाथमधून कोणच येत नाहीये.
सगळे येतात.
नहीं, और एक बात है, इलेक्शन का टाइम कैसा आता पानी? इलेक्शन का टाइम बराबर आता पानी.
इलेक्शन की तरफ बारिश नहीं था, बारिश नहीं था उस वक्त.
ये बात बोलो ना, इलेक्शन का टाइम कैसा आता? इलेक्शन का टाइम कैसा ज्यादा पानी आना चाहिए, मतलब है?
बारिश था क्या उस वक्त? बारिश में ये लाइट का प्रॉब्लम हो रहा है.
बारिश का क्या
नहीं सर, ये अप्रैल से चालू है.
नहीं, ये
काहीतरी मे जून जुलै तीन महिने झाले.
आप लोग दो दिन आपको छोड़ता है.
जून, मे, पंधरा मे पासून प्रॉब्लेम आहे.
मे, जून, जुलै तीन महिने झाले, अजून सोल्युशन नाही.
अप्रैल.
फर्स्ट डे पासून आम्ही तुम्हाला फॉलो करतोय.
जर निघालं का?
असंच राहायचं का? हे असंच करायचं राहा.
बरं, तुम्ही तुमचं हे सांगताय, मग याला सोल्युशन काढा ना काहीतरी.
नागरिकांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिलाय की जर तातडीने या प्रश्नांवर तोडगा निघाला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. प्रशासन आता तरी या गंभीर समस्येकडे गांभीर्याने लक्ष देईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आमच्या एरियामध्ये चार चार दिवस पाणी येत नाही.
त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. आणि पाणी जरी आलं तर खूप गढूळ पण येतंय, तर चला पावसामुळे येतंय, पण पाणी फक्त आम्हाला अर्धा किंवा पाऊण तास येतंय, कधी चाळीस मिनिटं येतं, कधी तीस मिनिटं येतं, कधी वीस मिनिटं येतं, असं पाणी येतंय. आणि पाण्याचं कारण एवढंच आहे की सगळ्या एरियाला येतं पण आमच्या एरियाला येत नाही. का तर आमच्या एरियातून बोलणारं कोणी त्यांना असं वाटतंय. आम्ही सारखे सारखे येतो, कंप्लेंटही देतो, सारखे सारखे इथे येऊन कामधंदे सोडतो, आम्ही काना कामाला जाणाऱ्या बायका. आणि पाण्याचा वेळही नाहीये, वेळेवर नाहीये की ह्याच टायमाला पाणी येईल असंही काही नसतं. पाणी ज्या दिवशी येणार त्या दिवशी आम्हाला घरी थांबावं लागतं, आम्हाला कामाचा खाडा करावा लागतो. जर असे खाडे करत राहिले तर आम्ही खाणार कसं? आणि बिलं तर एवढे पाठवतात की आम्हाला खाण्यापेक्षा बिलाचं जास्त टेन्शन असतं. त्याच्यामुळे आम्हाला पुन्हा सतत इथे यावं लागतं, तर पाणी तर मिळतं.
अधिकाऱ्यांची तुम्ही भेट घेतली, त्यांचं काय म्हणणं आहे?
ते काय हमेशा सारखंच लेखी देतात, लाईटीचा प्रॉब्लेम आहे, ते त्याच्यावर ढकलतं, ते त्याच्यावर ढकलतं. फक्त सूट मार्ग बघतात ते की आम्ही कुठून सुटायचं, आणि ते सोडचे सोड मार्ग काढून घेतात, आपला पळवाट काढतात आणि पळतात, बाकी काही नाहीये. हे हमेशाच आहे. आम्हाला कामधंदे नाही, त्यांना भरपूर काम आहे. आता मी त्या ऑफिसला गेलेले तर तीन चार साहेब लोक बसलेले, त्यांच्या हाताखालचे वर्कर पण बसलेले आणि मोबाईल खेळत होते. तर मी बोलून आले, मला ऑफिस ऑफिसमध्ये जरा साहेबांना भेटायचंय, आम्ही मोर्चा आणलेला आहे. तर बोलले इथं नाही तिथं. म्हटलं हा खेळा खेळा तुम्ही मोबाईल खेळा. मी असं बोलून तिथून निघले तर ते लोक मोबाईल खेळत होते. यांना कामधंदे नाहीये, यांना मोबाईल खेळायचा पगार देते गव्हर्नमेंट. का असं करतात ते लोक? ज्या वार्डामध्ये आता कुंटोलीला पाणी येतंय, कमलाकर नगरला पाणी येतंय, चिंचपाड्याला पाणी येतंय, मग आमच्या लोकांना का पाणी येत नाही? का आम्ही बिलं नाही भरतीये का? हा, आम्हाला काही कामधंदे नाही का? आम्हाला पाणी लागत नाही का? आणि चार दिवसांनी पाणी येतं, इथं सांगायला आलं तर म्हणते नाही नाही आम्ही दोनच दिवसांनी पाणी देतोय म्हणून. पुढचं काय, मी तर रेड्डी सरांना बोललो हंडा मोर्चा काढू, पाणी भरून घेऊन यायचं, पावसाचं पाणी जमा करून भरून यायचं, साहेबाला आंघोळ घालायची इथं ऑफिसच्या समोर. मी तर हे बोलून पण झाले, कारण रोज रोज आम्हाला हे काही एवढेच धंदे नाही आहेत, आम्हाला भरपूर काम आहेत, घरचं करून कामाला जावं लागतं आम्हाला, तेव्हा आमचं घर चालतं.
या प्रसंगी कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पश्चिम मंडळ अध्यक्ष लक्ष्मण पंत, उपाध्यक्ष शिवशंकर रेड्डी, पी एस थोरात, राधाकृष्ण कुरूप, सुधा चोबे, शारदा पवार व नागरिक व भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.